विद्यार्थी मित्रांनो, एक अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची न्यूज बातमी सांगण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. आपला Ignite Academy MPSC सरळ सेवेचा जो चॅनल आहे, या चॅनलने आज 1 मिलियनचा टप्पा गाठलेला आहे. अर्थात 10 लाख सबस्क्रायबर आपल्या या चॅनलने आज पूर्ण केलेले आहेत. त्याबद्दल आपणा सर्वांचे देखील मनपूर्वक अभिनंदन, कारण हा चॅनल काही फक्त आमचा नाहीये, हा त्या प्रत्येक विद्यार्थ्याचा चॅनल आहे ज्याने हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. 10 लाखांपेक्षा जास्त आपला आज परिवार झालेला आहे. त्यामुळे आपल्या सर्वांसाठीच ही खूप अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. गेली 3 वर्ष सातत्यानं विश्वासार्ह व जबाबदारीनं व्हिडिओ हे Ignite Academyच्या प्लॅटफॉर्मवरून सर्वच इग्नाइटची टीम घेत आहे. खरी आणि ऑथेंटिक माहिती विद्यार्थ्यांपर्यंत कशी पोहोचेल हा प्रयत्न आमची टीम करत आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत करिअरच्या वेगवेगळ्या कोणत्या संधी उपलब्ध आहेत ही सगळी माहिती पोहोचावी यासाठी आपली टीम काम करत आहे. MPSC पासून सरळ सेवेपर्यंत सर्व कोर्सेस आपले ऑनलाईन स्वरूपामध्ये उपलब्ध आहेत, तेही अगदी नाममात्र शुल्कामध्ये. दर्जेदार टेस्ट सिरीज आपल्याकडे आहे आणि आतापर्यंत आपले हजारो विद्यार्थी महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या विभागामध्ये कार्यरत आहेत. ह्या सगळ्या गोष्टींमुळे आज तुम्ही या चॅनल सोबत जोडले गेलेला आहात. तुम्ही सातत्यानं हा चॅनल पाहताय, या चॅनलच्या माध्यमातून जे गायडन्स होतोय त्याचा तुम्हाला लाभ होतोय. हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेला आहे, हा चॅनल तुम्ही फॉलो करताय आणि त्यामुळेच आपण आज या 10 लाखाच्या टप्प्यांवरती येऊन पोहोचलो आहे. त्यामुळे हा चॅनल आपल्या सर्वांचा आहे. ही आपल्या सर्वांसाठी खूप मोठी आणि आनंदाची गोष्ट आहे की आज आपण 1 मिलियनला पोहोचलेलो आहोत. त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांचंच अगदी मनापासून अभिनंदन. आता या 1 मिलियनला पोहोचल्यानंतर आमची सुद्धा जबाबदारी अजून वाढलेली आहे. अजून जास्तीत जास्त विद्यार्थी हिताच्या दृष्टीनं काय गोष्टी करता येतील यावरती आमची टीम आता विचारविनिमय करते आहे आणि लवकरच काही नवीन गोष्टी तुमच्या समोर उपलब्ध होतील, त्याचा सुद्धा नक्कीच तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, या आनंदाच्या प्रसंगी Ignite Academyच्या सर्व कोर्सेसवरती आपण 50% डिस्काउंट देत आहोत पुढील 2 दिवस. आपल्याला हवी असलेली कुठलीही बॅच आपण पुढच्या 2 दिवसामध्ये Ignite Academyचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून जॉईन करू शकतात. फक्त 50% फी भरायची आहे, कारण आपला 1 मिलियनचा टप्पा आपण पूर्ण केल्यामुळे ही 2 दिवस आपण डिस्काउंट ऑफर देत आहोत. या ऑफरचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कुपन कोड वापरायचा आहे Ignite1M. 50% तुम्हाला ऑटोमॅटिक ऑफर तिथे मिळणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्हाला 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्या प्रकारे आपल्या MPSC सरळ सेवा या चॅनलला प्रेम दिलं, विश्वास दाखवला, तसाच विश्वास आपल्याला आपल्या या Ignite SSC Railway Police Bharti या चॅनलला सुद्धा तुम्हाला दाखवायचा आहे. आणि मी तुम्हाला अगदी विश्वासाने सांगतो की तसंच तोच कंटेंट, तेवढीच विश्वासार्हता आणि तेच सगळं दर्जेदार मटेरियल सुद्धा तुम्हाला या आपल्या चॅनलला उपलब्ध होईल. कारण तो चॅनल आपला आहे तसा हाही चॅनल आपलाच आहे आणि याही चॅनलला पुढच्या काही महिन्यांमध्ये आपण 1 million पर्यंत घेऊन जाणार आहोत. त्यासाठी सुद्धा तुमचं प्रेम आणि तुमचा विश्वास हा असाच सोबत लागणार आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, त्या चॅनलला जसं प्रेम दिलं तसं याही चॅनलला तुमच्याकडून प्रेम अपेक्षित आहे. पुन्हा एकदा मी आपणा सर्वांना मनापासून आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.